विश्ववेदाः स्वस्ति न अरिष्टनेमि स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु। हरिः ओम। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव शुभकार्येषु सर्वदा। शुभमंगल सावधान।
सावधान. स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धितं बल्लाळो मुरुडं विनायकमहो चिंतामणि स्थेवरं लेण्याद्री गिरिजात्मकं सुरवदौ विघ्नेहरौ ओझरौ ग्रामो रांजन संस्थितो गणपती कुर्यात् सदा मंगलं शुभमंगल सावधान. गंग
रामे त्र्यंबकाच्या ओढून बळे मोडोनिया टाकिले पुष्पांचे वरसाव देव करीती त्रैलोक्य नंदने सीता दोन्ही माळ घाली ती गळा सर्व सोही अर्पिले जावाई रघुराज पूर्ण विजयी पुर्या सदाशिवमंगल सावधान.
शेवटचा मंगलाष्टक आहे वाजंत्री सावधान. आता सावधान सावधान समयो आली लग्न घटी समीप नवरा घेवोनिया वाघरा ग्राहक ते मधुपर्क पूजन करा अंतरपटा ते धरा दृष्टा दृष्ट वधूवरा हेची करणे दोघे करा विउभी वाजंत्रे बहुगलबलान करणे कुर्यात सदा मंगलम शुभ मंगल सावधान सावधान शुभ मंगल सावधान सावधान, शुभ मंगल सावधान. तदैव लग्नं सुदिवं तदेव, ताराबलं दैवबलं तदेव, विद्याबलं दैवबलं तदेव, लक्ष्मीपदे श्रीकृष्णं स्वामी.
सर्वांनी टाळ्यांच्या गजरात मोठ्या प्रेमाने स्वागत. जरा दोन मिनिट, आमच्या अंगातच येतं लग्न म्हटलं की. आमच्या कार्यकर्त्याचं एकाचं लग्न बाकी पॅडवाल्याचं, त्याचं कुणाचं लग्न पाहिलं की त्याच्या अंगात येतं, ऐकतच नाही माझं. हा, आनंद झाला, सर्वांनी टाळ्यांच्या गजरात स्वागत करा. आता भगवान परमात्म्याचा विवाह इथे संपन्न झालाय. आपण आपल्या नातेवाईकाच्या लग्नात नाचतो का नाही? मित्राच्या लग्नात हे तर गोळ्या घालूनच रेडी आहेत. तर चला सर्वांनी जागेवर उभे राहा, चला सर्वांनी. ही जरा शिस्तीत आणि माणुसकी.
आरडू नका, शांत राहा जरा, आरडू नका.
Hello hello.